बारावीचा अभ्यास मी शेवटचा दीड महिना कम्प्लिटली केला. त्याच्यात मी पेपर सॉल्व्ह केले, बोर्डाचे जे काही मटेरियल होतं, क्वेश्चन बँक वगैरे ते सॉल्व्ह केलं. मी रोज टार्गेट ठेवायची की आज मला एवढं संपायचं आहे, मग ते संपेपर्यंत मी झोपायचे नाही किंवा मग तेवढ्या टार्गेटला मला 2 तास लागो, 10 तास लागो, पण मी तेवढं करून हे संपायचे. आणि बेसिकली तेच केलं मी. प्राधान्य मी अकाउंट्सचा अभ्यास आधीपासून केला वर्षभर, त्यामुळे अकाउंट्सची मी प्रॅक्टिस करत राहायचे. बाकी जे थेरी सब्जेक्ट्स होते ते नवीन होते, त्यामुळे ते मी माझे 3 थेरी सब्जेक्ट्स होते, इकॉनॉमिक्स, OCM आणि SP. माझं मॅथ्स नव्हतं, त्यामुळे मी OCM आणि SP पैकी एक सब्जेक्टचे 2-2 चॅप्टर, एक चॅप्टर असं रोज करायचं, असं डिवाइड करून केलं होतं.
तुला चांगला रिझल्ट घेऊन येईल हे अपेक्षित होतं, पण राज्यात प्रथम येईल हे खूपच सुखद वाटलं आम्हाला. तशी ती बुद्धिबळात ती तशी नॅशनल चॅम्पियन आहेच आहे, त्यामुळे अभ्यासातही तशीच ती पण हुशार आहे हे माहिती होतं, तिला चांगले मिळतीलच मार्क, पण प्रथम येईल हे थोडंसं छान वाटलं अजून.
खूपच आनंद वाटतोय आणि नेहमी आम्ही तिचे चेसमधलंच यश अनुभवत होतो. यावेळेस अकॅडमिक्समधलं एवढं म्हणजे एकदम राज्यामधलं एवढं छान उत्तुंग 100पैकी 100 एवढं यश तिला मिळतंय, त्याच्याबद्दल खूप अतीव आनंद होतोय आणि नेहमीच तिच्याबद्दल अभिमान आहे, तो अभिमान वाटतोय खूप तिच्या आईवडील असण्याचा.